नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत शुभविवाह ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूयात. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आता इकडे मानसी हॉस्पिटलमध्ये भूमीला आवाज देऊन सांगते की भूमी, अगं तुझा फोन चालू झालाय, बघ ना जरा तर डॉक्टरांना कॉल करून, कारण काल तुझं त्यांच्याबरोबर बोलणंच झालं नाहीये, तेव्हा आता मोबाईल चार्ज झाला आहे, तर आता तू सगळ्यात अगोदर संकर्षणला कॉल करून विचारतेस का? आता भूमी फोन हातामध्ये घेते आणि संकर्षणला कॉल लावते. संकर्षण म्हणतो की आकाशच्या ट्रीटमेंटसाठी मी तयार आहे. मग आता भूमी खूप खुश होते आणि म्हणते की डॉक्टर अहो माझा फोन ना बंद पडला होता, त्यामुळे काल माझं बोलणं झालं नाही आणि आताच माझा फोन चालू झाला आहे, तर तुम्ही येताय का? संकर्षण म्हणतो की मला तुमची वायफळ बडबड ऐकायची नाही आहे, मी तुम्हाला काय म्हणालो, मी तुमच्या नवऱ्याचं ट्रीटमेंट करायला तयार आहे, पण त्या अगोदर मला आता संदर्भात थोडं तुमच्याशी बोलायचं आहे. भूमी म्हणते की ठीक आहे. आता भूमीला संकर्षणने घरी बोलवलेलं असतं आणि भूमी आता फोन ठेवून विचार करते की आता काय करू, सरांनी मला तिकडे का बोलवले? ॲक्च्युली सरांनी जर ट्रीटमेंट द्यायला तयार म्हणजे होकार दिलाय तर मग ते इथे येऊ शकतात ना, पण मला का घरी बोलवले? मग मानसी म्हणते की काय झालं भूमी? मग आता भूमी म्हणते की अगं मानसी, डॉक्टर तयार तर आहे ट्रीटमेंट द्यायला आकाशला, पण ते असं म्हणाले की मला ह्या संदर्भात माझ्याशी काहीतरी बोलायचं आहे त्यांना आणि म्हणून ते मला घरी बोलवत आहे. मानसी म्हणते की जा ना मग, काहीतरी काम असेल, जातेस का? मग भूमी म्हणते ठीक आहे, जावं तर लागणार आहे, आता त्यांनी फोन करून मला सांगितले की तुला यावंच लागेल, तर मी माझं जाणं हे ठरलेलं आहे. मग आता भूमी ही संकर्षणच्या घरी जायला निघते. तर त्याच वेळेला आता संकर्षण पूर्ण विचार करून ठेवतो, त्याच्याकडे डिवोर्स पेपर तयार असतात, फक्त आता तो भूमी येण्याची वाट पाहत असतो, कारण त्याचं मन आता असं झाले अस्थिर आहे की त्याला असं वाटतं की आकाशने खूप मोठी शिक्षा दिली आहे मला, म्हणून मी आता आकाशला बरं करेल ती शिक्षा भोगण्यासाठी, आणि म्हणून आकाशला शिक्षा भोगण्यासाठी बरं करायचं आणि भूमीला माझ्या मुलाची आई बनवायचं, असं काहीतरी विचित्र विचार त्याच्या मनात आलेला असतो. आणि म्हणूनच त्याने आता ठरवले की भूमीला मी मदत जरूर करेल, पण ह्या मदतीमागे मी माझा फायदा पण करणार, असं तो ठरवतो. आणि मग आता भूमी ही संकर्षणच्या घरी येते. घरी आल्याबरोबर आता संकर्षण तिला म्हणतो की बस इथे. तेव्हा आता भूमी खाली बसलेली असते. संकर्षण म्हणतो की तुम्ही खूप मला विचार करायला लावलात, मला ही मनस्थिती पण नाही आहे की मी एखाद्या पेशंटला बरं करू शकतो, पण काय आहे ना, तुम्ही सारखं सारखं मला जे घरी येऊन त्रास देताय ना, त्यामुळे आज मी खूप महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. त्यावर आता भूमी मनातल्या मनात तिची खूप घुसमट होत असते की नक्की आता संकर्षण सर मला काय म्हणणार आहे, ते ट्रीटमेंट म्हणजे ट्रीटमेंट द्यायला तयार झालेत, पण मग असं का कोड्यात बोलताय, ते काहीच समजत नसतं भूमीला. म्हणून भूमी वाट पाहत असते की डॉक्टर कधी एकदाच म्हणते की आकाशला ट्रीटमेंट द्यायला आपण जाऊ, असं तिला झालेलं असतं. आणि इकडे डॉक्टर आता मुद्दाम म्हणून टाइमपास करत तिच्याशी हळूहळू बोलतात की ट्रीटमेंट तर देणार आहे, पण माझी मनस्थिती आता अशी आहे की मी माझ्या बायकोला गमावून बसलो आहे आणि त्याच्यामागे तुमचा नवरा आहे आणि तुमचा नवरा कोमात आहे, तर त्याला ट्रीटमेंटसाठी माझी गरज आहे आणि मी तुमच्या नवऱ्याला ठीक करू शकतो, म्हणजे तुमची फॅमिली ही पुन्हा एक होईल, तुम्ही आनंदात राहाल आणि माझं काय, मी माझ्या बायकोला गमावून बसलो आहे, माझा मुलगा आहे, त्याला आई, असं बरंच काही काही बोलत असतो. आणि मग इथे भूमी आता म्हणते की डॉक्टर तुम्ही प्लीज माझ्या नवऱ्याला बरं करा, त्याच्याकडे फक्त 24 तास उरलेले आहेत आणि त्यांच्यासाठी न्यूरोसर्जन म्हणून तुमची चॉईस केलेली आहे डॉक्टरांनी स्वतः, त्यामुळे प्लीज डॉक्टर मी तुम्हाला जे मागाल ते द्यायला तयार आहे, पण प्लीज माझ्या नवऱ्याला बरं करा. खूप कळकळीची विनंती करते ही भूमी. आणि हा मूर्ख संकर्षण तिला आता म्हणतो की तुम्ही काहीही करायला तयार आहात ना. लगेच त्याची नजर बदलली आणि तो आता भूमीच्या हातावर डिवोर्स पेपर ठेवतोय आणि म्हणतो की तुम्ही तयार आहात का ह्या गोष्टी करायला, म्हणजे तुमच्या नवऱ्याला मी बरं करणार आहे, पण तुमचा नवरा माझ्या बायकोच्या मृत्यूला जबाबदार आहे, त्यामुळे मी त्याला शिक्षा भोगायला लावणार आणि ती शिक्षा अशी आहे की तुम्ही क्षितिजाला घेऊन माझ्या मुलाचा सांभाळ करायचा, तुम्ही कायम माझ्या घरी येऊन राहायचे इथेच कायमस्वरूपी, या बदल्यात मी तुमच्या नवऱ्याला बरं करेल, कारण जर तुम्ही तुमच्या नवऱ्याला बरं करून तुमचं आयुष्य पुढे नेणार आहात तर माझ्या आयुष्याचं काय, मी उघड्यावर पडलोय तर माझी ज्या मुलाची आईची जी काही जागा आहे ती कोण भरून काढणार, म्हणून मी तुम्हाला निवडले, तुम्ही होऊ शकता का माझ्या मुलाची आई, असा आता एकदम तो प्रश्न विचारतो. आणि भूमी मात्र आता एकदम शॉक लागतो तिला की हे काय, म्हणजे एकीकडे मी माझ्या नवऱ्याला बरं करायचं आहे आणि तो बरं होईल तर मी संकर्षणच्या घरी येऊन राहणार, तेही क्षितिजाला घेऊन, मग आकाश बरा होईल तर तो एकटा कसा राहील. आता ती खूप रडायला लागते, पण संकर्षणला कीव येत नाही, बिलकुल त्याला दया येत नाही. तो तिच्याकडे रागाने पाहतोय आणि त्याला फक्त एवढंच आता तो वाट पाहतोय की भूमी तू ह्यावर पेपरवर सही कर आणि सही केली की मी तुझ्यासोबत, संकर्षण म्हणतोय मी आकाशला बरं करण्यासाठी तुझ्यासोबतच हॉस्पिटलमध्ये येणार आहे. आता भूमी खूप विचार करते, तिला खूप वेळ लागतोय सही करायला, कारण तिला आता ते जुने क्षण आठवतात की कशा प्रकारे वटपौर्णिमेला ती जेव्हा वडाला पूजायला गेली होती तेव्हा तिच्या ताटामध्ये धागा नव्हता आणि आकाशला ते समजलेलं होतं, म्हणून तो धावत पळत तिला धागा घेऊन आलेला असतो. हे व्रत आकाशसाठी होतं आणि आकाशने जो काही पूजेचा मान असतो धाग्याचा तो त्याने पूर्ण केलेला असतो. त्यानंतर भूमी जेव्हा तिची स्मृती गेलेली असते त्यावेळेला आकाशने स्वतः वटपौर्णिमेचं व्रत केलेलं होतं. त्यानंतर ते एकदा डेटवर गेले होते तेव्हा भूमी स्वतः म्हणजे तिची ऑर्डर देऊन आकाशने तिला घास भरवला होता प्रेमाने. त्यानंतर तिने त्याला मिठी मारली होती हे पण तिला आठवतं आणि बरेच जुने क्षण प्रेमाचे आता भूमीला आठवू लागतात. लग्नातला क्षण आठवतो, त्यानंतर एकत्र खाल्लेलं कणीस आठवतं मक्याचं, आकाशने तिच्यासाठी आणलेला गजरा, अशा प्रत्येक गोष्टी आता भूमीला त्या आठवत असतात आणि ती रिमाइंड करत असते की कशा प्रकारे आकाश मला किती महत्त्वाचा आहे माझ्या आयुष्यात आणि आज त्याच्यावर असा प्रसंग आलेला असताना उद्या मला त्याची साथ सोडावी लागणार आहे, पण यात त्याचा फायदा असा आहे की मी त्याला बरं करू शकते, पण अट अशी आहे की त्याला बरं केल्यानंतर त्याचा आणि माझा नाता संपणार आहे.
तर आता भूमीला खूप त्रास होतो, तिला समजत नाही की मी आता कसा निर्णय घेऊ, कसं आता याला उत्तर देऊ, कशी सही करू मी याच्यावरती, काहीच समजत नाही आहे तिला. पूर्णपणे आता डोक्याचं तिच्या दही झालेलं आहे की काय करू काही समजत नाही आहे. तरीसुद्धा ती आता मनावर दगड ठेवून असं समजते की आत्ताची ही वेळ अशी आहे की मला आकाशला बरं करायचं आहे आणि त्यामुळेच आता हा निर्णय घेणं खूप महत्त्वाचं आहे, पुढे जे व्हायचे ते होईलच असं म्हणून आता ती सही करण्यासाठी पेपर हातामध्ये घेते, पण पुन्हा तिथे पेपर खाली ठेवते आणि संकर्षणबरोबर एक शब्दही न बोलता बाहेर निघून जाते. रडत असते, रस्त्याने एकटीच चाललेली असते. समोरून येते जोगतीन. आता ही जोगतीन तिला म्हणते की काय गं पोरी, तू कसल्या टेन्शनमध्ये आहे का, तुला मार्ग सुचत नाही आहे का, संकट आले का तुझ्यावरती? तेव्हा भूमी म्हणते की हो आई योगेश्वरी मला साथ देत नाही आहे, म्हणजे मी जेव्हा सुख माझं सुख असं समोर येतं ना तेव्हाच ते कोणीतरी हिरावून घेतं. आज माझा नवरा मरणाच्या दारात आहे आणि त्याला एका डॉक्टरांची खूप गरज आहे, पण त्या डॉक्टरची अशी अट आहे की मी तिच्या नवऱ्याला बरं केल्यानंतर तिने डिवोर्स द्यायचा आहे. तेव्हा आता जोगतिनीला सगळं काही भूमी सांगायला लागते. तर आता ती जोगतीन म्हणते की हे बघ पोरी, देव जे लिहून दिलेलं असतं ना देवाने आयुष्यात, ते आपल्याला माहिती नसतं, आपण ते वाचू शकत नसतो, पण ते घडतंच आणि ते घडणारच आहे. त्यामुळे आलेल्या परिस्थितीला सामोरं जा, संकट असो ते तू पार कर, नंतर तुझीच लाईफ ही म्हणजे तुझं आयुष्य पुन्हा पूर्वपदावर येणार आहे. पण तुला आता ह्या एवढ्या मोठ्या घाटामधून प्रवास करायचा आहे आणि घाटाच्या बाजूला असते दरी, तरीसुद्धा आपण प्रवास करतो, मार्ग नसतो तरीसुद्धा आपण पुढे मार्ग काढून निघतो. तसंच तुझं आयुष्याचं झालं आहे की ते एक मोठे आता म्हणजे एक मोठा घाट आहे, तो तुला पार करायचा आहे आणि तुला तो पार करावाच लागेल. असं कोड्यात बोलल्यानंतर भूमीला समजतं की जोगतिनीने मला आलेल्या परिस्थितीला सामोरं जायला लावले आणि मला असं वाटतं की मी आता चुकीचा निर्णय घेते, त्यापेक्षा मी त्या पेपरवर सही करते, म्हणजे हा मार्ग तरी मी पुढे ढकलते, पुढे जे होईल ते होईल असं समजून ती पुन्हा मागे जाते आणि संकर्षणच्या घरी येते. आणि संकर्षण आता तिलाच पाहत राहतो, म्हणतो की आलीस परत, काय झालं, तुझा निर्णय बदलला का नाही, म्हणजे तुला माहीत आहे ना माझी अट काय आहे ते, तर तू पेपरवर सही करू शकते. मग आता भूमी डिवोर्स पेपरवर सह्या करून मोकळी होते आणि संकर्षण आता हॉस्पिटलमध्ये जातो. तिथे गेल्यावर भूमी आता आकाशचा हात हातामध्ये घेते आणि म्हणते की आता लवकरच तुम्ही बरे होणार आहात. लगेच हा संकर्षण भूमीला त्याची जाणीव करून देतो, म्हणजे की तुम्ही आत्ताच पेपरवर सह्या केल्या आहेत, तुम्हाला माहीत आहे ना याच्या बदल्यात तुम्हाला कोणती अट मान्य करायची ती, लक्षात आहे ना भूमी तुमच्या, असं आता तिला आठवण करून देतो. आणि लगेच भूमी आता आकाशचा हात सोडून देते, कारण तिला माहीत आहे की आकाश तर उद्या बरा होईल, पण उद्या मला त्याची साथ सोडावी लागणार आहे, कारण मी त्याच्याबरोबर डिवोर्स पेपरवर सह्या केलेल्या आहे, त्यामुळे त्याचा आणि माझा संबंध कायमचा संपणार आहे. क्षितिजाला घेऊन मी संकर्षणच्या घरी जाणार आहे आणि संकर्षणची बायको नाही कधीच होणार नाही, पण त्याच्या मुलाची आई मात्र मला व्हावंच लागेल असं ती म्हणत असते.
तर प्रेक्षकांनो, असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. भूमी कशी तरी त्या परिस्थितीमधून पुढे निघालेली आहे. तेव्हा पुढे काय काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे. आता ही नीच रागिणी तिच्या त्या ठेवलेल्या गुंडाला कॉल करून बोलवते आणि त्याला प्लॅन करायला लावते. तर नेमका आता संकर्षणचा जो मित्र असतो त्याला आता हा दीपक भेटलेला असतो. हा रागिणीचाच प्लॅन असतो की तुला आम्ही पैसे देतो, त्या बदल्यामध्ये संकर्षणला सांगायचं की आकाशला जीवे मारण्यासाठी ते आता प्रयत्न करताय. पण संकर्षण असं वाटत नाही आहे की त्या त्या मित्राचं ऐकून आकाशला मारून टाकेल, कारण त्याची अशी इच्छा आहे की आकाशला मी जिवंतच करणार, कारण त्याला बरं करून मला बदला घ्यायचा आहे. माझ्या बायकोचा मृत्यू ज्या माणसामुळे झाला त्याला मी असंच भोगायला लावणार आहे, तेही जिवंतपणे, असं मारून नाही. मारून तर त्याला कधीच त्याचे प्रायचित्त मिळणार नाही, पण त्याला जिवंत ठेवून मी जो काही त्रास देणार आहे ना तो त्याचे भोग आहे असं तो समजेल, असा संकर्षणचा प्लॅन असतो. तर आता पाहूयात पुढे काय काय होणार ते. मानसी आता भूमीला रडताना पाहते आणि विचारते की डॉक्टर काय म्हणाले, तू डॉक्टरांनी तुला घरी कशासाठी बोलवलं होतं? पण भूमी आता तिला काय सांगणार. भूमी म्हणते की काही नाही, त्यांना हेच म्हणायचं होतं की त्यांची बायको गमावल्यामुळे त्यांची मनस्थिती नाही आहे. आकाशला ट्रीटमेंट देण्यासाठी त्यांचं मन हे कुठेतरी गाजगूज होत होतं की मी कशा अशा पेशंटला बरं करण्यासाठी माझं मनच थाऱ्यावर नाही आहे, कारण मी माझ्या बायकोला गमावून बसलेलो आहे. ह्याबद्दल त्यांना बोलायचं होतं, पण झालं आहे आता आमचं बोलणं, त्यामुळे ते आलेले आहेत, मी त्यांना समजावलं आहे. तेव्हा आता प्रेक्षकांनो पुढे काय काय होणार हे आपल्याला पाहायचंच आहे, पाहत राहा. शुभविवाह अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या आवडीच्या सिरियलचे रिव्ह्यूसुद्धा आपण ह्या चॅनलवर पाहणार आहोत. चला तर मग प्रेक्षकांनो, भेटूया उद्याच्या भागात. पाहत रहा शुभविवाह. धन्यवाद.